सध्या मी वेंगुर्ल्यात आहे आणि वेंगुर्ल्यात आलं म्हटलं तर अण्णा नाईकांच्या वाड्यात येणार नाही असं होईल का? आणि मी येत असताना मला बऱ्याच जणांनी सांगितलं की सावध राहा, कारण अण्णांचं काही नेम नाही, कधी अ, निशाणा साधतील आणि उडवतील हे काही सांगता येत नाही. त्यामुळे आता पण मी घाबरूनच आहे. अण्णा नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे tv nine मराठीवर.
नमस्कार.
बरं, मी घाबरत घाबरत आली कारण ऐकलंय असं की तुमची खूप दहशत आहे गावामध्ये, सगळे घाबरतात तुम्हाला, तर काय असं काय आहे?
नाही, गावा वगैरे मध्ये काही दहशत वगैरे काही नाही आहे.
हम्म, हम्म.
कॅरेक्टरचा एक तो भाग आहे, तसा तो अण्णा दाखवला आहे.
हम्म.
पण तसा मी माझी दहशत मुळात मी तसा माणूस नाही आहे.
मुळात नाहीये.
रागीट आहे, तापट आहे जरा, पण फारच क्वचित म्हणजे, पण तसा नॉर्मल माणूस आहे. त्यामुळे तुम्ही काय घाबरू नका.
<laughs>
अगदी सहज तुम्हाला काय विचारायचं ते विचारा. मला जमतील तेवढी प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला नक्की देईन.
बरं, मला खूप आवडलं तुमचं उत्तर. आणि अ, म्हणजे पहिल्या पार्टमध्ये अण्णा कुठेच दिसले नाही, अण्णांना म्हणजे पोहोचवलेलंच, आणि आता अण्णाच अण्णा सगळीकडे दिसतात आणि अण्णा म्हणजे आता फेम झालंय सोशल मीडियावर. कसं वाटतं एवढा छान रिस्पॉन्स प्रेक्षकांकडून मिळाल्यावर?
खूप छान वाटतंय. पहिल्या भागात मी फक्त मरणापुरता इथे होतो आणि या भागामध्ये पूर्ण वेळ इथे मी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
खूप आनंद होतो या गोष्टीचा, छान वाटतं. एखाद्या कलाकारासाठी ना चॅलेंज असतं एखादी अशी भूमिका मिळणं. म्हणजे या पद्धतीची भूमिका मी पूर्वी केलेली नव्हती. म्हणजे खलनायकाच्या भूमिका मी केल्यात, पण ते टिपिकल खलनायक असतात.
हम्म.
पण अण्णा हा त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा आहे.
हम्म.
त्याचे काही वेगळे कंगोरे आहेत. म्हणजे तो शेवंताबरोबर असताना खूप असा रोमॅन्टिक तो पण त्याचा भाग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जेव्हा तो इतर अस इतर ठिकाणी असतो, इतर घरात असतो, बाहेर समाजामध्ये असतो, तर तो एक वेगळाच त्याचा आविष्कार असतो सगळा. त्यामुळे एक कलाकारासाठी हे खूप चॅलेंजिंग असतं की काहीतरी वेगळं करायला मिळणं.
तुमच्या आवाजाचा बेस ऐकून मी खरं तर आता म्हणजे ऐकण्यातच असं वाटतं ऐकतच राहावा तुमचा आवाज खरं तर. आणि अ, तुमच्या भूमिकेचं खूप कौतुक होतं अण्णा, की अ, तुम्ही ही भूमिका खूप छान पद्धतीने निभावली. जसं तुम्ही आता म्हटलं की शेवंतासोबत असताना एक रोमॅन्टिक कॅरेक्टर आणि इतर घरातल्यांसोबत असताना एक विलनची भूमिका, मग या दोन्ही भूमिका निभावताना काही चॅलेंजेस आहेत, काही डिफिकल्टीज येतात?
नाही, असं अजिबात येत नाही. कारण मी मुळात घाशीराम कोतवाल नावाचं एक नाटक करतो गेली पंचवीस वर्ष.
हम्म, हम्म.
म्हणजे आता या बावीस मार्चला मी पंचवीस वर्ष पूर्ण करीन आणि काही हजार प्रयोग मी त्याचे केलेले, म्हणजे बाराशेच्या वरती वगैरे साधारण प्रयोग केलेत. तर त्यातही एक पॉलिटिकल कॅरेक्टर येते. नाना फडणवीस हे एक कॅरेक्टर मी रंगवतो, तर ते एक पॉलिटिकल कॅरेक्टर आहे, पण त्याच्यात एक रोमॅन्टिक सीन मी करतो किंवा अतिशय एखाद्या काय म्हणतो ना, एक अधिकार असलेल्या अशा काही ऑर्डर्स देणं, अमुक करणं, अशा प्रकारची कामं म्हणजे सीन्स पण मी त्याच्यामध्ये करतो.
हं, हं.
त्यामुळे मला हे नवीन नव्हतं. आणि सीझन ॲक्टरला किंवा वर्षानुवर्ष काम करणं तर त्याला हे आलंच पाहिजे, नाही आलं तर उपयोग काय मग त्याचा.
अर्थात. अगदीच.
त्याच्यामुळे मला डिफिकल्टी काही येत नाही. भाषेचा फक्त थोडासा मला एक म्हणजे काय म्हणतो ना, एक दडपण होतं माझ्यावर, पण ते सुद्धा माझं खूप कमी केलं इथल्या या सगळ्या मंडळींनी.
हं, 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 हं. बरं, तुम्ही म्हणजे अ, जसं आता तुम्ही म्हटलं की भाषेची थोडीशी डिफिक डिफिकल्टी होती, नंतर तीही तुम्ही निभावून नेली.
हो,
मग तुम्ही मूळचे कुठे हे प्रेक्षकांना जास्त जाणून घ्यायला आवडेल.
मी मूळचा पुण्याचा आहे. पुण्यामध्ये माझं सगळं वास्तव्य असतं.
हं, हं.
कामापुरता मी मुंबईत असतो किंवा शूटिंग निमित्ताने बाहेर कुठेतरी पुण्याच्या जिथे असेल तिथे मी जातो, पण मूळचा पुण्याचा आहे मी. आणि ग्रामीण भाषा बोलणं मला काही तितकंसं अवघड नाही, कारण माझे वडील सरकारी नोकर होते तेव्हा आम्ही सतत वेगवेगळ्या ठिकाणी गावातनं फिरलेलो आहे, वेगळ्या प्रांतातनं फिरलेलो आहे.
हं, हं.
त्यामुळे त्या ग्रामीण भाषा बोलणं मला काही अवघड नाही आहे, मी ते सहज बोलतो. पण कोकणी किंवा मालवणी बोलणे हे खूप डिफिकल्ट होतं माझ्यासाठी.
हं. हं, हं, हं.
तर ते मी इथं आता आल्यानंतर या लोकांनी माझ्याकडनं खूप ता म्हणजे असं छान करून घेतलं आहे सगळं. आणि त्याच्यासाठी त्यांनी मला आधीच सूचना केली होती की तुम्ही मालवणी नाटक बघा, बघण्यापेक्षा रादर ते खूप ऐका, कानावर पडू द्यात ते. तर ते मी कर करत गेलो. गाडीत ड्राईव्ह करत असताना ऐकत होतो, घरात असताना ते ऐकत होतो आणि त्याचा खूप फायदा मला इथे होतो आता हे मला कळतं आहे.
बरं, या भूमिकेसाठी तुमची निवड कशी झाली होती?
निवड म्हणजे आधीच्या भागात मी अण्णा होतोच, त्याच्यामुळे त्यांनी तो कंटिन्यू केला.
हं, हं. हं.
फक्त वजन कमी करायला सांगितलं, त्यामुळे मी दीड एक महिना कदाचित असेल, दीड महिन्यात दोन महिन्यात मी सात आठ किलो वजन कमी करू शकलो. खादाड असल्यामुळे ते जरा अवघड होतं खूप, भातच खायचा नाही वगैरे हे म्हणजे फारच होतं, म्हणजे काळ्या पाण्याची शिक्षा दिल्यासारखं झालं होतं मला ते. पण मी ते केलं दीड दोन महिने आणि जरा बऱ्यापैकी बारीक झालो आणि मलाच त्यांनी ते कंटिन्यू ठेवलं मागच्या भागात असल्यामुळे.
तुमची खलनायकाची भूमिका आहे आणि प्रेक्षक वर्ग असा असतो, काही जणांना ना कळत असतं की हे तुमचं काम आहे म्हणून तुम्ही असे रिॲक्ट करता किंवा असं भडकता वगैरे, पण काही प्रेक्षक वर्ग असतो की हे सगळं खरं समजतो आणि फारच निगेटिव्ह कमेंट्स देतो. मग अशी कुठली तुमच्या लक्षात राहिलेली कमेंट आहे की फारच अत्यंत निगेटिव्ह होती?
खूपच आहे. म्हणजे <clears throat> social मीडियावरती एका बाईंनी असं लिहिलं होतं की अण्णाचं तळपट हो, अण्णाला चपलेने मारलं पाहिजे, भर चौकात त्याला फटके मारले पाहिजे, त्याला फासावर लटकवलं पाहिजे.
अरे बापरे!
पण नंतरची त्यांची कॉमेंट होती की पण तरी अण्णा आवडतात आम्हाला. म्हणजे हा एक विरोधाभास आहे. आणि दुसरी एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे लहान मुलांना हा अण्णा का आवडतोय हे अजूनही आम्हाला कळलेलं नाही आहे. म्हणजे अगदी मी दुपारी झोपलो होतो तर <clears throat> मला झोपेतनं उठवलं आणि सांगितलं की बाहेर एक मुलगी आहे लहान आणि ती रडते, अण्णाबरोबर फोटो पाहिजे.
हं, हं.
तर लहान म्हणजे किती लहान असेल बुवा. तर मी म्हटलं अरे असू देत म्हटलं, मी जर पडतो म्हणून पुन्हा मी झोपलो. तर ती मुलगी काय ऐकेना, बाहेर काहीतरी ते झालं. मग ते म्हणले की बघा ना तुम्ही जरा हिला घेऊन जा वाटलं तर आत. आणि परत मला हाक मारली. मी डोळे उघडले तर ना अशी एवढीशी एक म्हणजे पलंगाच्या हाईटची एक मुलगी माझ्यासमोर अशी टोपी घातलेली उभी होती, अशी क्यूट एकदम.
<chuckles>
तर मला आश्चर्यच वाटलं आणि तिने एकदम छान छान स्माईल दिला माझ्याकडे बघून.
हं, हं.
अरे म्हणलं मला इथे लोक घाबरतायत, अण्णाच्या बंदुकीला घाबरतायत आणि ही एवढंसं टिंगू पोरगं ते मुलगी छान ती, तर तिला माझ्याबरोबर फोटो पाहिजे. मला खूप ते आवडलं. मी तिला लगेच उठलो आणि तिला कडेवर घेतलं आणि फोटो काढले. तर तिला अक्षरशः ते चेहऱ्यावर तो आनंद मी बघितला. त्यामुळे असं एक प्रकार पण होतो इकडे. पण नॅचरली. आणि अशा वाईट कॉमेंट्स जेव्हा येतात ना तेव्हा मला ते आवडतातच, कारण म्हणजे माझं कॅरेक्टर बरं होतं आहे असं मी समजायला हरकत नाही.
हं. जेव्हा अशा कमेंट्स येतात तेव्हा तुम्हाला कळतं की तुम्ही तुमच्या भूमिकेला पुरेपूर न्याय दिला म्हणून प्रेक्षक त्यावर चिडतात.
हो, पुरेपूर देतोय की नाही मला माहीत नाही, पण प्रयत्न तर नक्की करतोय.
Thank you so much. खूप छान गप्पा मारल्या आणि खरंच तुम्ही म्हटल्याप्रमाणे माझ्या मनातली भीती आता गेली अण्णा नाही.
गेले ना, thank you.
हो, नक्की गेली. Thank you so much.
चहा घेणार?
नक्की ना, तुम्ही म्हटल्यावर घेणारच.
Thank you, thank you दादा.
<laughs> Thank you. Video journalist Kishore सोबत Pranali Kambli, T V nine Marathi, Mumbai.